नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार. प्रकरण 9. राजा उशिरा दाखल झाला होता. इतका वेळ आम्ही दोघेच काम करीत होतो. त्यामुळे राजाला आम्ही आल्या आल्या कामाला लावला. त्याने अर्थातच टाळाटाळ करायचा पुष्कळ प्रयत्न केला. हे काही सांगायला नको. इकडे यायच्या पूर्वी मला बरीच दगदग पडली, अमुक त्रास झाला, फलाणेच झाले, अशा एक ना दोन 56 सबबी तो सांगायला लागला. पण बंडूने त्याची चांगली खरपट्टी काढली. तर तर म्हणे, मला फार दगदग झाली तिकडे, मग आता घटकाभर इथंही दगदग सोस. कामात थोडासा बदल झाला म्हणजे झालं. हं, चल आटप, हो बाहेर, धर होडीचा दोर नीट अन ओढ पुढे. वल्ही सारखे मारायचा ताप होऊ नये म्हणून मधून मधून होडीला बांधलेल्या दोराने कुणीतरी होडी ओढायची असे आम्ही दोघांनी आजच्या अनुभवाने ठरवले होते. शिवाय जिथे पाणी अगदी गुडघ्या मांड्या एवढे असते तिथे वल्ही मारण्यापेक्षा दोरीने होडी ओढत नेलेली बरी पडते. म्हणून आम्ही राजालाच हे काम सांगितले. त्याला अर्थातच नाही म्हणायची आता सोय नव्हती. पण त्याने आढेवेढे घ्यायचे ते घेतलेच. नसत्या सबबी सांगायला सुरुवात केली. मी इथं बसल्या बसल्या काहीतरी काम करतो, चहा करतो, नाहीतर चहा करणं म्हणजे काय चेष्टा आहे? तुम्ही दमलेले आहात तेव्हा तुम्हीच होडी ओढा. चहाचं काम लागलं माझ्याकडे, असं काहीतरी तो पुन्हा बडबडू लागला. पण आम्ही त्याची सूचना सरळ धुडकावून लावली आणि उतरतोस की नाही खाली म्हणून दटावले. मग मुकाट्याने स्वारी खाली उतरली. दोरी हातात घेऊन पाण्यातून होडी ओढू लागला. होडी निघाली. हळूहळू आमचा प्रवास पुन्हा सुरू झाला. संध्याकाळ होऊन ऊने सरत आली तसा आम्ही विचार करू लागलो. या वेळेपर्यंत कोळेगाव सोडून आमची होडी चांगली 3-4 मैल पुढे आली असावी. वाटेत काठाला लहान सहान होड्या होत्या, होड्या लागत होत्या. आता रात्री मुक्काम कुठे करावा, रात्री होडीतच झोपायचे असे आम्ही ठरवले होते. त्या दृष्टीने वर बांधायला लोखंडी तारांचे गुंडाळे आणि ताडपत्रांचे जाड कापड आणले होते.
तार उभी करायला आणि होडीला अडकवायला लोखंडी हुकही बरोबर घेतले होते. आता चांगलाच अंधार पडत होता. लवकर काहीतरी ठरवणे भाग होते. आणखी खाली गेले तर गाव लागेल. तिथे झाडीबिडीही चांगली आहे. तेव्हा मुक्काम करायला तीच जागा बरी, अशी माहिती राजाने पुरवली. आम्हालाही हे म्हणणे पटले. मग होडी जोराने पुढे रेटली. दोघे दोघे सतत वल्ही मारू लागलो. पुढच्या गावी मुक्काम टाकायचा असे आम्ही ठरवले खरे, पण नंतर फार पश्चात्ताप झाला. मध्ये अधे वस्त्या लागल्या. तिथे कुठेही नाव कडेला घेऊन रात्रीचा मुक्काम केला असता तर बरे झाले असते असे नंतर वाटू लागले. पुढची वस्ती 3-4 मैलावरच होती, पण सकाळी 3-4 मैल म्हणजे किस झाड की पत्ती वाटले. आता दिवसभर काम करून पिट्टा पडला होता. आता 3-4 मैल गाडी रेटायची म्हणजे अगदी जीवावर आले. अशा वेळेला भोवतालच्या निसर्ग सौंदर्याकडे मुळीच लक्ष जात नाही. हसत खेळत गप्पा मारीत काम करायचा प्रयत्न जमत नाही. दर अर्ध्या मैलांनी वाटायला लागते की आपण चांगले 2-1 मैलांचे अंतर तोडले असावे. आपण फारसे पुढे गेलो नाहीत, आहोत तिथंच आहोत असं कुणी सांगितले तर विश्वास बसत नाही. काहीतरी नदीकडूनच चुकले असले पाहिजे अशी आपली दृढ समजूत होऊ लागली. शेवटी आपल्या हिशेबाप्रमाणे आपण चांगले 10 मैलाचे अंतर तोडले तरी पाहिजे ते ठिकाण आलेले दिसत नाही. मग आपल्याला मनातून भीती वाटायला लागते. अगदी प्रामाणिकपणे शंका यायला लागते की अरे, हे गाव नक्की इथेच तर होते, पूर्वी इतके लांब नव्हते, आतापर्यंत ते खरं म्हणजे लागायला हवे होते, मग कुठे गेले बुवा? कुणीतरी ते काखोटीला मारून चोरून पळून तर नेले नसेल? मी आणि बंडू आमच्या दोघांच्याही मनात असले विचार यायला लागले. हे पुढे लागणारे गाव खरोखर कुणी उचलून पळून तर नेले नाही ना? आता अंधार व्हायची वेळ आली होती. नाव काठाकाठानेच घेऊन आम्ही मुक्काम करायला चांगलीशी जागा पाहू लागलो. अखेर शेवटी तशी एक जागा आढळली. काठाला शुभ्र वाळूचा लहानसा पट्टा, पुढे किंचित उंचवटा आणि झाडे, कडेकडेने पसरलेली गर्द हिरव्या रंगाची हिरवळ. आम्ही मुक्कामाला हे स्थळ ठरवले. अर्थात या वनश्रीकडे आमचे फारसे लक्ष नव्हते, कारण आम्ही चांगलेच दमलो होतो आणि आम्हाला भूकही सडकून लागली होती.
नाव कडेला घेऊन तिचा दोर मोठ्या झाडाला घट्ट बांधला. मग जेवून घ्यावयाचा बेत करू लागलो. पण राजाने या बेतात मोडता घातला. आता अंधार पडू लागला आहे, तेव्हा शक्य तितक्या लवकर नावेला हूक ठोकून त्यावर तारा उभ्या करू. त्यावर कापड पसरून झोपायची सिद्धता आधी करून ठेवू आणि मग निवांतपणे जेवायच्या उद्योगाला लागू, असे त्याचे म्हणणे पडले. आम्हाला वाटले, ठीक आहे, 5-10 मिनिटांचे तर काम, काय हरकत आहे, करून टाकूया आधी. पण प्रत्यक्ष कामाला लागलो मात्र एक एक अशा काही चमत्कारिक गोष्टी घडू लागल्या की विचारता सोय नाही. आम्हाला भलताच पश्चात्ताप झाला. पहिल्यांदा हुक होडीला बसवण्यात आमचा तास अर्धा तास गेला. आधी हुक होडीच्या लाकडात नीट बसेच नात मुळी. कसेबसे बसवले लेकाचे. कसेबसे बसवले लेकाचे. घट्ट बसवल्यावर मग ध्यानात आले की ते वाकडे बसलेले आहेत. ते लवकर सरळ होईच नात. धड बाहेरही पुन्हा निघेनात. आम्ही दोघा दोघांनी मिळून ते बाहेर काढून घ्यायचा उद्योग करू लागलो तरी निघेनात. अंगातला सगळा जोर लावून ते ओढले तेव्हा ते एकदम निसटले आणि अशा वेगाने हातात आले की आम्ही दोघेही खाली पाण्यात धबेलदिशी आदळलो. नाकातोंडात पाणी गेले. सगळे कपडे ओलेचिंब झाले आणि हातापायांना राड आली आणि हातापायांना राड लागली. शेवटी तासाभराच्या खटाटोपानंतर हुक कसेबसे बसवले. मग तारांचे भेंडोळे बाहेर काढून त्या तारा वाकवून वर उभ्या करायच्या उद्योगाला लागलो. राजाने भेंडोळे उलगडायचे, बंडूने वाकून माझ्याकडे द्यायचे आणि मी खाली हुकला या तारा अडकवायच्या, अशी कामाची वाटणी ठरली. राजाने आपले काम चोख बजावले, पण बंडूला काही जमले नाही. त्याने सगळाच विचका करून टाकला. बंडूने कसा काय उद्योग करून ठेवला देव जाणे, पण 10 मिनिटांच्या आत त्याने हे उलगडलेले भेंडोळे आपल्या अंगाभोवतीच गुंडाळून घेतले आणि त्या तारांच्या गुंतागुंतीत स्वारी अडकून बसली. झाले. ही गुंतागुंत त्याने स्वतः भोवती इतक्या कौशल्याने करून घेतली होती म्हणता की वा! धडपड धडपड करूनसुद्धा त्याला त्यातून बाहेर पडता येईना. या गडबड गोंधळात त्याने एकदम राजाच्याच अंगावर झेप घेऊन त्याला खाली पाडले. त्या तारांच्या गोंधळात तोही कुठेतरी सापडला आणि चांगलाच अडकून बसला. त्यालाही बाहेर निघता येईना.
हा सगळा प्रकार माझ्या नंतर ध्यानात आला. त्यावेळी मात्र बराच वेळ मला हा काय प्रकार चालू आहे हे कळलेच नाही. मी आहे तिथेच उभे राहावे आणि कापड माझ्याकडे येईपर्यंत थांबावे असे ठरले होते. म्हणून मी अन मोत्या दोघेही नावेच्या दुसऱ्या बाजूला वाट पाहात मख्खपणे उभे होतो. तारांच्या गुंडाळीचा सगळा गुंता झाला आणि त्यात हे दोघेही गडप झाले हे मला दिसले. पण ही त्यांच्या कामाची काहीतरी विशेष पद्धत असावी असे वाटून मी तिकडे दुर्लक्ष केले. या गुंडाळ्यांतून बरीच आरडाओरड ऐकू आली. तेव्हाही मला आपले वाटले की काम बरेच जिकिरीचे झालेले दिसते बरे का. सगळे नीटनेटके सुती लागेपर्यंत आपण असेच बाजूला उभे राहावे हे चांगले. आम्ही बराच वेळ थांबलो, पण कुणीच त्या गुंडाळ्यातून बाहेर पडले नाही. शेवटी धडपड करीत राजाने आपले डोके तेवढे कसेबसे त्या गुंडाळ्याच्या बाहेर काढले आणि तो ओरडला, "ए गाढवा, बघत काय उभा राहिला आहेस नुसता शुंभासारखा? आम्हाला सोडव ना यातनं. गुदमरून जीव जायची वेळ आली आमची इकडं, अन तू खुशाल तमाशा बघत उभा राहिला आहेस. नालायक माणूस." मदतीसाठी कुणी तोंड वेंगाडू लागले की मला अगदी राहवत नाही. मी ताबडतोब धावत गेलो आणि त्या दोघांना मोकळे केले. अगदी वेळेवरच गेलो म्हणालात, कारण बंडू तर अगदी डोळे पांढरे करून बेशुद्ध पडायच्या बेतास आला होता. सगळे काही व्यवस्थित होऊन तारावर कापड पसरायला त्यानंतर आणखी एक तास लागला. मग आम्ही जेवायला बसलो. आम्हाला चांगलीच भूक लागली होती. जेवायला प्रारंभ केल्यावर सुमारे 35 मिनिटे सर्वत्र विलक्षण शांतता पसरली होती. तोंडाचा मचमच आवाज ऐकू येई तेवढाच काय तो. 35 मिनिटे अशी गाढ शांततेत गेल्यावर बंडूने अब करून ढेकर दिली आणि आपले मांडी घातलेले आसन बदलले. अवघडलेला पाय जरासा मोकळा केला. त्यानंतर 5 मिनिटांनी राजाने अब करून ढेकर दिली आणि आपली खरकटी ताटली बाजूला वाळूत टाकून दिली. 2-3 मिनिटांनी मोत्यानेही गुर्र करून आपण तृप्त झाल्याचे जाहीर केले. एका बाजूला कलंडून त्यानेही पाय ताणले. मग मीही एक जोराची ढेकर दिली आणि एकदम डोके पाठीमागे झुकवून टेकवले. त्याबरोबर पाठीमागचा हूक धाडदिशी टाळक्यात लागला. <clears throat> टाळक्याला लागला आणि चांगल्याच झिणझिण्या आल्या. मग पोट भरलेले असल्यामुळे मी ते सहन केले. आहाहा! पोट भरलेले असले म्हणजे कसे उबदार आणि मजेदार वाटते म्हणून सांगू. स्वतःबद्दल आणि एकंदरीत जगाबद्दल समाधानाची, तृप्तीची भावना निर्माण होते. अनुभवी ज्ञानी लोक सांगतात म्हणे की मन शुद्ध आणि निरामय झाले की माणूस सुखी होतो, आत्मानंदात डुंबू लागतो. पण हेच सुख आणि आत्मानंद पोट भरले म्हणजे देखील मिळतो की नाही पहा. शिवाय हे काम तसे दगदगीचे नाही. सहज करता येण्यासारखे. भरपूर आणि मनासारखे जेवण मिळाले की माणूस किती सद्गुणी बनून जातो. त्याच्या ठिकाणी कर्णाचे औदार्य उत्पन्न होते, पृथ्वीची क्षमाशीलता येते आणि एखाद्या ऋषीमुनीसारखे त्याचे अंतःकरण कनवाळू होते. आपल्या मानसिक सद्गुणांचा संबंध असा पचनेंद्रियाशी असतो हे विधान वरकरणी दिसायला विचित्र दिसेल, पण एवढी तर गोष्ट खरी की पोट जोपर्यंत भरलेले नसते तोपर्यंत आपल्याला काम करता येत नाही, विचार करता येत नाही. आपल्या मनातल्या भावना, विचार, विकार यामागची प्रेरक शक्ती पोट हीच नव्हे काय? थोडीशी न्याहारी केली की हे पोट आपल्याला म्हणू लागते, हं, उठ आता, काम कर. जेवण झाले की बरोबर आतून आदेश येतो, झोपा मंडळी आता. फार काय, एक कपभर चहा ढोसला की हेच पोट आपल्या मेंदूला इशारा देऊ लागते, हां, उठा आता, काय तुझी शक्ती असेल ती दाखव पाहू, नीट धडाधडा बोला, गतायुष्याकडे निर्मळ दृष्टीने पाहायला लाग, आपल्या विलक्षण कल्पनाशक्तीचे पंख पसर आणि या आकाशाच्या अवकाशातून तारकामंडळाला भेदून जात शाश्वताच्या महाद्वारापर्यंत झेप घे. एखाद्या देवदूताप्रमाणे भरारी घे. गोड पक्वान्नांचे जरासे जड जेवण झाले की हेच बेटे आपल्याला सांगू लागते, सुस्त होऊन घटकाभर पड पाहू, अगदी रानातल्या वाघरासारखा पड. प्रेम, भय, जिवंतपणा या कुठल्याच गोष्टींचा ज्याच्या जाणीवेला स्पर्शही होत नाही अशा एखाद्या बुद्धिहीन श्वापदासारखा डोळे मीट. खरोखर आपण आपल्या पोटाच्या किती आहारी गेलो आहोत बरे? या पोटाची सगळ्या देहावर सत्ता चालत असते. म्हणून मला तर नेहमी असे वाटते की नीती, सदसद्विवेकबुद्धी असल्या गोष्टींच्या पाठीमागे माणसाने मुळीच लागू नये. आपल्या उदरभरणाकडे जितके कसोशीने लक्ष देता येईल तितके त्याने द्यावे. मग पहा, तुमचे सगळे सद्गुण तुमच्या ठायी अवतीर्ण होतील. कसलाही खटाटोप न करता तुम्ही सद्गुणाचे मूर्तिमंत पुतळेच व्हाल. चांगले शारीरिक व्हाल, चांगले नागरिक व्हाल, प्रेमळ पती बनाल आणि कोमल पित्याचीही भूमिका तुम्हाला चांगली वठवता येईल. आता हेच आमचे उदाहरण पहा ना. जेवायच्या पूर्वी मी, राजा आणि बंडू यांच्यात किती वेळा बाचाबाची झाली असेल. आम्ही एकमेकांवर कितीदा संतापलो असू. पण जेवण झाले रे झाले की आम्ही इतके शांत आणि सद्गुणी झालो म्हणता. आम्ही एकमेकांची तर स्तुती केलीच, पण आमच्या मोत्याचीही वाखाणणी केली. आम्हाला एकमेकांबद्दल एकाएकी विलक्षण प्रेमाचा उमाळा आला. पण एकमेकांबद्दलच का, सगळ्या जगाविषयीच प्रेम वाटू लागले. इकडे तिकडे करीत असताना बंडू एकदम राजाच्या पायात पाय अडकून पडला आणि त्याच्या अंगावर कोसळला. हाच प्रकार जर जेवायच्या आधी घडला असता तर राजाने अगदी डोक्यात झिणझिण्या येतील अशा शिव्या बंडूला घातल्या असत्या. पण जेवणानंतर हा प्रकार घडल्यामुळे राजाने तिकडे दुर्लक्ष केले. उलट अगदी मवाळ शब्दात तो बंडूला म्हणाला, हा हा, सांभाळून घे रे बंड्या, पाय मुरगाळून घेशील एखाद्या वेळेस. बंडूचा चेहरा यावेळी विलक्षण प्रेमळ झाला होता. त्याने दिलगिरी व्यक्त करणारा चेहरा केला आणि ओशाळून म्हटले, माफ कर हं राजा, खरं म्हणजे माझं चुकलंच ते. पण तुला कुठे लागलं तर नाही ना? छे छे, तसं म्हटलं तर माझीच जरा चूक होती. मीच असं पाय पसरून बसायला नको होतं. नाही नाही, माझ्याकडनंच खरं म्हणजे चुकलं. या दोघांचा हा संवाद ऐकण्यात फार मौज होती. जेवण झाल्यावर आम्ही सिगारेटी पेटवल्या, आरामशीर बसून गप्पा मारीत राहिलो. रात्रीच्या शांत निस्तब्ध वातावरणाकडे पाहत राहिलो. आमच्या गप्पात नाना विषय निघाले. आपण नेहमीच इतक्या प्रेमळपणाने का वागत नाही याबद्दल राजाने आश्चर्य प्रकट केले. वासना, मोह यांनी बुजबुजलेल्या या जगापासून दूर दूर कोठेतरी जावे, शांतपणाने आयुष्य घालवावे, हातून नेहमी सत्कृत्ये घडत राहावीत असे राजाचे मत दिसले. मग मीही माझे विचार सांगितले. अशा प्रकारची गोष्ट घडावी ही तर माझ्या मनाला रात्रंदिवस तळमळ लागून राहिली आहे असं मी सांगून टाकले. ही गोष्ट प्रत्यक्षात कितपत घडून येईल यासंबंधी मग आम्ही बराच वेळ चर्चा केली. या जगापासून दूर कोठे तरी एखाद्या छोट्याशा बेटावर अरण्यात जाऊन आपण चौघांनीही निवांतपणे आयुष्याचा काळ कंठावा यावर आमचे सर्वांचे एकमत झाले. नाही म्हणायला बंडूने थोड्याशा शंका काढल्या. असल्या अरण्यात आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळतील की नाही अशी भीती त्याने व्यक्त केली. पण तसे काही होणार नाही असे राजाने आश्वासन दिले आणि मग कसलाच मतभेद राहिला नाही. गप्पांच्या नादात रात्रीचे 10 वाजले तेव्हा आम्ही ही चर्चा बंद केली. झोपायच्या तयारीला लागलो. दिवसभर खूप दमलो होतो तेव्हा झोप कशी चटदिशी येईल असे मला वाटले. पण झोप येता येईना. वास्तविक एरवी माझ्या बाबतीत असे कधी होत नाही. कपडे काढून उशीवर डोके टेकले की खलास. त्यानंतर कुणीतरी धडाधडा दार वाजवते आणि सकाळचे 8:30 वाजल्याचे सांगते तेव्हाच मी जागा व्हायचा. इतकी माझी झोप गाढ असते. पण त्या रात्री झोप काही लागता लागेना. नवे वातावरण, अंगाला रुतत असलेला नावेचा खडबडीत भाग, दाटीवाटीने झोपल्यामुळे अवघडलेले शरीर, नावेभोवती सतत चाललेली पाण्याची लवथव आणि झाडांच्या फांद्यांमधून सळसळणारा वारा यांनी माझी झोप पार उडवली. मी अगदी अस्वस्थ होऊन गेलो. झोपेची आराधना मी कितीतरी वेळ करीत होतो. तास दोन तास झोप लागली. नंतर एकाएकी पुन्हा जाग आली आणि डोळे पुन्हा काही मिटता मिटेनात. थोडा वेळ मात्र बरी झोप लागली. मध्येच चित्रविचित्र स्वप्नेही पडली. मी एक रुपया गिळून टाकला. कुणीतरी माझ्या पोटाला गिरमीट लावून तो रुपया बाहेर काढायचा प्रयत्न करू लागले. मला तो प्रकार अगदी सोसवेना. त्या लोकांना मी वारंवार ओरडून सांगू लागलो की अरे बाबा, मी तसला दुसरा रुपया तुला देतो, पण कृपा करून <laughs> हा निर्दय प्रकार बंद कर. महिन्याअखेरीस मी नक्की दुसरा रुपया देऊन टाकीन. पण कुणी माझे ऐकेना. हा रुपया आत्ताच्या आत्ता बाहेर काढून आम्ही हस्तगत करणार. तसे आम्ही नाही केले तर फुकट त्या रुपयावरचे व्याज बुडेल असे ते मला सांगू लागले. मी त्यांचा कडाडून निषेध केला. प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी आपले गिरमीट अशा काही जोराने फिरवले की मी एकदम किंकाळी मारली आणि आणि एकदम जागा झालो. पाहिले तो नाव लवथवत्या पाण्यावर हलकेच डुलत होती आणि माझे डोके विलक्षण दुखू लागले होते. रात्रीच्या थंड हवेत जरा पाय मोकळे करावे म्हणून मी नावेच्या बाहेर पडायचा विचार केला. जवळपास दिसले ते कपडे मी अंगावर चढवले. त्यातले काही माझे स्वतःचे होते, काही राजाचे, काही बंडूचे होते. सापडले ते कपडे उचलले आणि अंगात घालून मी त्या कापडाखालून बाहेर आलो. नावेतून खाली वाळूत पाऊल ठेवले.
काठावर येऊन मी वर पाहत राहिलो. रात्रीच्या उत्तर प्रहरातले ते वातावरण फार सुंदर होते. चंद्र निस्तेज होऊन क्षितिजाखाली बुडाला होता. आता माथ्यावर फक्त फिकट चांदण्या तेवढ्या क्षीणपणे लुकलुकताना दिसल्या. असे वाटत होते की आम्ही या धरित्री मातेची मुले गाढ झोपी गेलो असताना त्या नीरव शांततेत या तारका धरित्रीशी काहीतरी हितगुज करीत असाव्यात. या गोष्टी कसल्या बरे असतील? कदाचित काही अद्भुत आणि विलक्षण रहस्ये त्या पृथ्वी मातेला सांगत असतील काय? न जाणो, असतीलही. पण अशा घनगंभीर खोल स्वरात त्या हे सांगत असतील की आम्हा मर्त्य लोकांच्या कानाला त्यांचा ध्वनी कदाचित ऐकूही येत नसेल. या चांदण्या स्पष्ट, शांत आणि विलक्षण तेजाने चमचमणाऱ्या, भय आणि आदर या दोन्ही संमिश्र भावनांनी मन उचंबळून टाकणाऱ्या त्यांच्या भव्य अस्तित्वापुढे आपले अस्तित्व किती क्षुद्र. लहान मुलांना देवबाप्पाची पूजा करायला शिकवलेले असते, पण मिणमिणत्या उजेडानं भरलेल्या देवाच्या गाभाऱ्यात जाऊन हे मूल उभे राहिले तर त्याला कसे बरे वाटेल? तर त्याला कसे वाटेल? या चांदण्याकडे पाहताना असेच काहीतरी वाटत राहते. एखाद्या मंदिराच्या गाभाऱ्यात उभे राहिले की गाभाऱ्यात घुमणारा गंभीर नाद आपल्या कानावर पडतो. मिणमिणत्या अंधुक उजेडात डुलत राहिलेल्या सावल्यांचा खेळ डोळ्यांना दिसतो आणि मग काहीतरी भयप्रद तरीही भव्य असे काहीतरी आपल्याला पाहायला मिळणार असे वाटत राहते. चांदण्यांनी भरलेल्या आकाशाकडे पाहताना असेच काहीतरी मनाला वाटते नाही का? आणि तरीसुद्धा रात्रीचे हे अद्भुत वातावरण आपल्यात काही प्रेरणा निर्माण करीत असल्यासारखे वाटते. सुखाचे अमृतकुंभ घेऊन ते आपल्याकडे आल्याप्रमाणे दिसते. या रात्रीचे अस्तित्वच मुळी केवढे भव्य! या भव्य अस्तित्वापुढे आपली क्षुद्र दुःखे वितळतात. दुःख, काळजी, विवंचना यांनी दिवसा आपले मन पोखरून निघत असते. अडीअडचणी आणि व्यवहारातला कडवटपणा यांनी दिवसभर आपली मने मरगळून गेलेली असतात. या निष्ठुर जगातील अन्यायाचा अनुभव दिवसा आपण पदोपदी घेत असतो. पण मग दिवस संपतो आणि रात्र येते. नाना यातनांनी संत्रस्त झालेल्या आपल्या मस्तकावर अगदी अलगदपणे ती आपला वरदहस्त ठेवते. आसवांनी भिजलेली आपली तोंडे ती आपल्याकडे वळवते आणि हसते. तिच्या मुखातून एक अक्षरही बाहेर पडत नाही, पण तरीसुद्धा ज्या नैसर्गिक प्रेरणेने लहान मुलाला आपल्या आईचे मनोगत कळते, त्याच प्रेरणेने तिचेही मनोगत आपल्याला कळते. आसवांनी भिजलेला गाल तिच्या छातीशी लावून आपण तिच्या कुशीत शिरतो आणि मग सगळे दुःख, सगळ्या वेदना कुठल्या कुठे नाहीशा होऊन जातात. काही वेळ आपली दुःखे फार फार मोठी असतात, खरी असतात. अशा वेळी आपण काही बोलत नाही, तिच्यासमोर अगदी मूक होऊन उभे राहतो, कारण आपल्या दुःखांना शब्दांचा स्पर्शही सहन होत नाही. आपण नुसते मूकपणाने स्पुंदत राहतो. मग या निशादेवीचे अंतःकरण आपल्याविषयीच्या प्रेमाने आणि दयेने कसे भरून येते. आपले दुःख ती कमी करू शकत नाही, पण ती आपला हात स्वतःच्या हातात घेते. मग आपल्या खाली दूरदूर राहिलेले हे विश्व हलके हलके लहान लहान होत जाते. तिच्या काळ्या पंखावर आपण आरूढ होतो. मग क्षणभरच, पण अशा काही स्वर्गीय तेजोमय साम्राज्यात आपण जाऊन पोचतो की सगळे मानवी जीवन एखाद्या ग्रंथाप्रमाणे आपल्यासमोर उलगडून उभे राहते. आपल्याला साक्षात्कार होतो की अरे, दुःख सुख, दुःख दुःख, वेदना वेदना म्हणून ज्या गोष्टी आहेत त्या दुसरे तिसरे काही नसून ईश्वराने या जगाला दिलेले अलभ्य वरदानच होय. पण हा दिव्य प्रकाश कोणाला बरे दिसेल? संसार जाळूनी ठरलो कृतार्थ असे म्हणणाऱ्या या देहूच्या वाण्याप्रमाणे ज्याने यातनांचा समुद्र ओलांडला आहे, दुःख आणि हालअपेष्टा यांचाच काटेरी मुकुट ज्यांच्या भव्य मस्तकावर शोभत आहे, त्यांनाच हा दिव्य प्रकाश दिसेल. तो ज्यांना दिसला ते पुरुष धन्य होत. असे पुरुष हा प्रकाश पाहून जगाकडे परत फिरतीलही, पण त्यासंबंधी कदाचित ते काही बोलणारही नाहीत. त्यातील रहस्य न जाणो तुम्हाला सांगणारही नाहीत. आणि यदाकदाचित कधी काळी बोललेच तर काय सांगतील? असे सांगतील नव्हे काय की दुःख आणि यातना हीही एक ईश्वरी कृपाच आहे. प्रकरण 9 येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.